सुवर्णा नरेंद्र पाटील यांच्या उमेदवारीबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी किंवा पक्षाच्या काही निष्ठावान कार्यकर्त्यांनी भूमिका घेतली आहे. लोकवृत्तने सातारा नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं संबंधित नेत्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्या पण नाव न जाहीर करण्याच्या अटीवर. आजच्या या परिस्थितीवर आधारित स्थानिक नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या भावना आम्ही मांडत आहोत. राष्ट्रवादीचे स्थानिक नेतृत्वाचे आणि पक्षाच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांचे पडसाद, हा तर विश्वासघात. सुवर्णा पाटील यांच्या उमेदवारीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सातारा युनिटमध्ये अंतर्गत खदखद निर्माण झाल्याचे चित्र आहे. या निर्णयावर स्थानिक पातळीवर तीव्र प्रतिक्रिया आहे. निष्ठावान कार्यकर्त्याची संतप्त प्रतिक्रिया, विचारांचा खून. जे कार्यकर्ते वर्षानुवर्ष पक्षासाठी झटत आहेत आणि शरद पवार यांच्या पुरोगामी विचारांवर त्यांची नितांत श्रद्धा आहे, ते या निर्णयाने अत्यंत नाराज झालेले आहेत. हे कसले पुरोगामित्व? शरद पवार साहेब नेहमी निष्ठा आणि विचारांवर राजकारण करतात असे आम्ही अभिमानानं सांगायचो, पण हा निर्णय म्हणजे आमच्या पुरोगामी विचारांचा खून आहे. कालपर्यंत जे भाजपचा जय जयकार करत होते त्यांना आज आमच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळते तर आमच्या निष्ठेचे मोल काय? संघर्षावर अन्याय. ज्यांनी पक्षासाठी आपले आयुष्य खर्ची घातले, अनेक वर्षे संघर्ष केला, त्यांना डावललं गेलं आहे, ते पण केवळ निवडणुकीतील सोयीसाठी. हा तर पक्षातील निष्ठावान कार्यकर्त्यांवर अन्याय आहे. शशिकांत शिंदेंच्या नेतृत्वावर प्रश्न. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंनी हा निर्णय घेताना साहेबांचे म्हणजेच शरद पवार यांचे विचार आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावना यांचा विचार का केला नाही? हे राजकारण भाजपसारखेच असेल तर आम्ही वेगळे कशासाठी आहोत? स्थानिक नेतृत्वाकडून सावध पवित्रा, राजकीय अपरिहार्यता. या निर्णयाचे समर्थन करणाऱ्या किंवा बचावात्मक भूमिका घेणाऱ्या स्थानिक नेत्यांच्या प्रतिक्रिया मुख्यतः राजकीय अपरिहार्यता आणि निवडणूक जिंकण्याची गरज यावर आधारित असू शकतात. विजय हाच अंतिम निकष. राजकारणात काही वेळा कटू निर्णय घ्यावे लागतात. सुवर्णा पाटील यांच्या रूपाने आम्हाला नगराध्यक्षपदाची निवडणूक जिंकण्याची क्षमता असलेला उमेदवार मिळाला आहे. विजय हाच आमचा अंतिम निकष आहे आणि त्यासाठी तात्पुरत्या तडजोडी कराव्या लागतात. सर्वसमावेशकतेचा दावा. राष्ट्रवादी काँग्रेस हा नेहमीच सर्वसमावेशक पक्ष राहिला आहे. सुवर्णा पाटील यांनी भाजपमधून बाहेर पडून आमच्या विचारांवर विश्वास दाखवला आहे, म्हणून त्यांना संधी दिली आहे. हा पक्षाच्या विस्ताराचा आणि लवचिकतेचा भाग आहे.
वैयक्तिक निष्ठा नव्हे, पक्षाची गरज. उमेदवारी देताना आम्ही त्यांचा पूर्वीचा पक्ष पाहिला नाही, तर त्यांच्या पतीची लोकप्रियता आणि नेतृत्व करण्याची क्षमता पाहिली आहे. पक्षाची गरज म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे. या दोन परस्पर विरोधी प्रतिक्रिया साताऱ्यातील राजकारणातील सध्याचा गोंधळ आणि विचारांवरील स्वार्थाचे वर्चस्व स्पष्टपणे दर्शवतात. या वादग्रस्त उमेदवारीचा साताऱ्याच्या मतदारांवर नेमका काय परिणाम होऊ शकतो, याबद्दल आपली ही प्रतिक्रिया अपेक्षित आहे.